नगर साठी शंभर कोटी मंजूर करण्याची उद्योग मंत्र्यांकडे या नेत्यांची मागणी विखेंचा पराभूत खासदार तर जगतापांचा मावळते आमदार असा उल्लेख करत केले जोरदार शरसंघान लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिर्डी आणि नगर शहरालगतच्या वडगाव गुप्ता एमआयडीसी घोषणा मागील वर्षाच्या डिसेंबर महिन्यामध्ये स्वतः तात्कालीन खासदार डॉक्टर विखे पाटील यांनी स्वतः करत यासाठी त्यांनी आणि शहराचे आमदार जगताप यांनी यासाठी पाठपुरावा केल्याचे नगरकरांना जाहीरित्या सांगितले होते मात्र प्रत्यक्षात फक्त शिर्डी या नगर उत्तरेतील एम साठीच पाठपुरावा केला नगर शहर एम आय डी सी करता एकही रुपयाचा निधी महायुती सरकारने मंजूर केलेला नाही याचा काँग्रेस पक्षाच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी निषेध केला असून उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांच्याकडे नगर करता शंभर कोटी रुपयांच्या निधीची लेखी निवेदन पाठवत मागणी केली आहे यावेळी बोलताना त्यांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभूत खासदार तर संग्राम जगताप यांचा मावळ ते आमदार असा उल्लेख करत एम आय डी सीच्या मुद्द्यावरून विखे जगतापांवर जोरदार सरसंधान साधले आहे शिर्डी एम आय डी सीच्या डेव्हलपमेंटकरिता त्या ठिकाणी शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याची माहिती स्वतः या दक्षिण विता लोकसभा मतदारसंघाचे पराभूत खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिलेली आहे खरं तर काल जी बैठक झाली त्या बैठकीला पालकमंत्रीसुद्धा उपस्थित होते पालकमंत्री हे काय फक्त उत्तरेचे नाहीत तर दक्षिणेसह सबंध जिल्ह्याचे आहेत आणि डिसेंबर महिन्यामध्ये मागच्या वर्षी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती त्या ठिकाणी पराभूत खासदार आणि या शहराचे मावळते आमदार यांनी संयुक्तपणे घोषणा केली होती की आम्ही नगर शहरालगत वडगाव गुप्ता आणि शिर्डी या एमआयडीसी त्या ठिकाणी करीत आहोत त्याला मंजुरी आम्ही आणलेली आहे मात्र प्रत्यक्षात आज निधी द्यायची ज्याला मिळाली त्याला फक्त शिर्डीकरता निधी त्या ठिकाणी मंजूर केला गेला नगर दक्षिणेमध्ये असणाऱ्या नगर शहरालगतच्या एम आय डी करता एक छदामसुद्धा एक दमडीसुद्धा त्यांनी मंजूर केली नाही याबद्दल मी त्यांचा तीव्र शब्दामध्ये तमाम नगर शहरातील बेरोजगार सुशिक्षित युवक जे आहेत त्यांच्या वतीनं आणि इथल्या उद्योजकांच्या वतीनं व्यापाऱ्यांच्या वतीनं निषेध त्या ठिकाणी करतो तर ज्या प्रकारचा अट्टाहास यापूर्वी अँटी करप्शनच्या कारवाईमध्ये सापडलेले जे भ्रष्टाचाराच्या जाळ्यात सापडलेले आयुक्त आहेत त्यांच्या नेमणुकीसाठी असेल किंवा आत्ताचे जे विद्यमान आयुक्त यशवंत डांगे आहेत त्यांच्या नियुक्तीसाठी असेल जो आट्टहास त्या ठिकाणी शहराच्या आमदारांनी आपलं वजन खर्ची करून त्या ठिकाणी राज्य सरकारकडे धरला तशाच प्रकारचा अट्टहास काल जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये नगर शहरातल्या युवकांच्या आणि उद्योजकांच्या रोजगार आणि वाढीसाठी जर धरला गेला असता तर निश्चितपणे त्याचं स्वागत आम्ही केलं असतं मात्र दुर्दैव आहे नगर शहराचं की अशा प्रकारच्या गोष्टींसाठी त्या ठिकाणी कोणतंही व्हिजन नाही आहे माझं या निमित्तानं राज्य सरकारला आव्हान आहे तसं लेखी पत्र देखील मी आजच राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांना पाठवलेलं आहे की आमच्या नगर शहरालगतच्या सी करिता सुद्धा त्या ठिकाणी शंभर कोटी रुपयाचा निधी जो आहे तो आपण त्या ठिकाणी मंजूर करावा मी अपेक्षा करतो की जसं श्रीडीला तुम्ही जी न्याय देण्याची भूमिका घेतली त्याचं स्वागत तर करतोच आहे पण जी सापत्तिक वागणूक तुम्ही आम्हाला नगर शहराला दिलेली आहे ती त्या ठिकाणी बाजूला करून नगर शहराच्या लगतच्या एमआरडीसी करिता सुद्धा त्या ठिकाणी आपण शंभर कोटी रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर करा